काया किट गंज झाला, पुरा भात जळला, पोळीचा पुरा सत्यानाश झाला. मित्र, पोळ्या होय का भाकरी होय काही समजून नाही राहिला. हा माझ्या भात, हे माझी भाकर, हे माझी भाजी. कायचा स्वयंपाक करू काही समजून नव्हतं राहिलं. मग आपल्याला दिसले दोन टिल्लू आलू. मग असं म्हटलं का आता आलूचीच भाजी करावं. हे एक टमाटर, कांदा, थोडंसं लसण, याची आता भाजी. टिल्लू आलू चिरून टाकावं पहिले.
तर मित्रांनो, आता आपण अशा प्रकारे भाजीसाठी लागणाऱ्या साहित्याची कापकूप करणं चालू आहे. पहिले आपण आता आलू कापून घेऊ. आलू कापून झाल्यानंतर त्याचे बारीक बारीक असे तुकडे करून घेऊ आणि नंतर आता घेतला आपण कांदा. कांद्याचे बारीक बारीक असे काप झाले की मग टमाटर. अशा प्रकारे सर्व साहित्य आपण आता कापून घेतलं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. हा आहे खलबत्ता, हे आहे ठोकणं. आता आपण याच्यात करणार आहे लसण बारीक. तर आता आपल्याला पहिले हे लसणाचे फोत्र काढायला लागते. पहिले फोत्र काढून घेऊ. गरमी तर वज्जर होऊ राहिली मावी. हे फोत्र काही निघून नाही राहिले. फोत्र काढायसाठी पाहिजे नख वाढलेले, आपले नखच नाही वाढले,
लसणाचे फोत्र माच्यानं निघून नव्हते राहिले.
जाऊ दे.
मग म्या काय केलं, तसंच लसण घेतलं आणि टाकून दिलं न ठोकणं सुरू करून दिलं. त्याच्यात जरासं जिरं, अद्रक आणि आणखी काही टाकून ठोकले.
तर आता याच्यात लसण, जिरं आणि अद्रक ठोकाचं काम चालू आहे. म्हणजे याच्यात बारीक करावं लागते. तर पहिले हे ठोकून याचं पेस्ट करून घेतो.
लसण, कांदा, अद्रक, जिरं खलबत्त्यात टाकून बारीक कुटाचं काम चालू आहे आता. हा खलबत्ता तुम्ही पाहू शकता, उलीस आहे, बाजारात भेटते विकत, यात्रेतही भेटते. तर मित्रांनो, हा आपल्या गरीबाच्या घरचा गॅसचा ओटा. आता आपण इथंच भाजी करणार आहे. गॅस पेटवला, आता इथे त्याच्यावर ठेवू आपण गंज. गंज ठेवल्यानंतर जरासं आता त्याची पावर जराशी कमी करायची आणि एक बुटलं तेल टाकून द्यायचं. आता तेल टाकलं, आता आणखी काही काय टाका लागते काही समजून नाही राहिलं. ठीक आहे, कांदा टाका लागते पहिले. आता कांदा देऊ टाकून.
मस्तपैकी फिरवू आता त्याले. फिरल्यानंतर जरासा लाल होऊ द्यायचा आणि त्याच्यात आणखी दुसरं काही लसण जिरं वगैरे वगैरे टाकायचं. तर आता चालू आहे काम.
आता काय टाकायचं? आता आपला डब्बा तिखट मीठ, हा डब्बा उघडून
तर मग आता आपण जे लसण जिरं अद्रक हर खलबत्त्यात काढलं होतं ते दिलं टाकून.
हे आपण काढलं.
तर आता फिरवणं चालू आहे. तर फिरवल्यानंतर आणखी त्याच्यात काही साहित्य टाकले, तुम्ही पाहू शकता. तशी पहिली वेळ आहे माई भाजी करायची, मला काही जमत नाही, कशी होते काय माहीत.
तेल, मसाला, चवीनुसार मीठ.
आता सर्व साहित्य गंजात टाकल्यानंतर हा सेमी फायनल रिझल्ट आपल्या समोर आला आहे. आलू टमाटे तुम्हाला दिसू शकते. दिसू तर लई टेस्टी राहिली भाजी, पण पाहू पुढं.
तर इथं आपली भाजी बनणं चालू आहे. थोड्याच वेळात भाजी बनवून रेडी होईल. तुम्ही पाहू शकता बढिया भाजी. आता आपण तांदूळ घेऊ आणि भात मांडू आणि भात मांडल्यावर लगेच आपण दोन चार पोळ्या टाकून देऊ. चलो तांदूळ पाहा लागून. डब्यात थोडेसे तांदूळ आहे.
आता मित्रांनो तिकडे आपली भात आणि भाजी रेडी आहे. तर आता वेळ आली आहे पोळ्या करायची. पोटाची खळगी कोणत्या नाही कोणत्या तऱ्हेनं तर भागवाच लागन, म्हणून म्या घेतलं डब्यातलं पीठ, त्याच्यात टाकलं पाणी आणि पीठ भिजवणं चालू केलं. पहिली वेळ पोळ्या करू राहिलो, कशा होते माहीत नाही, पण होईन तर बेस्ट, एक नंबर. तर चालू आहे काम पीठ भिजवायचं. आता आपण
याच्यात मी गव्हाचंही पीठ टाकलं न ज्वारीचंही पीठ टाकलं, मिक्स पीठ केलं आणि मिक्स पिठाची मिक्स भाकर कशी होते काय माहीत, पहिलाच प्रयोग आहे हा. आज तर काही खरं नाही आहे.
पोळीचं पीठ समजून मी ज्वारीचं पीठ घेतलं, नंतर लक्षात आलं तर अजून गव्हाचं पीठ टाकलं, म्हणजे पोळीचं पीठ टाकलं. आता पोळीचं पीठ आणि भाकरीचं पीठ मिक्स झालं. मिक्स झाल्या कारणामुळं धड भाकरही होत नव्हती तर धड पोळीही होत नव्हती. काय करावं समजून नव्हतं राहिलं, तर चालू दिलं मी हातानं असं कसं तरी गोल गोल करणं. आता ते पोळीपाटावर ठेवून हातानंच भाकरी थापल्यासारखं थापलं तर अशी भाकर तुटून तुटून पडे, भाकर चिटकून पडे, त्याच्याच्यानं पुरा तुकडे तुकडे झाले.
आता ह्या मिक्स भाकरीचा फायनल रिझल्ट हा तुमच्या समोर येणार आहे. माई पहिली वेळ होती, तुम्ही पाहू शकता कशी जाडी जाडी पोळी होय का भाकर होय समजून नाही राहिलं आणि इकडं भात शिजू राहिला. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे तुटू राहिली पोळी. तो तुमची जर पहिली वेळ असन तर तुमच्या ह्याच्यानं असंच झालं असन. माई पहिली वेळ होती म्हणून मायच्यानं असं होऊ राहिलं. आता याच्यानंतर शिकता शिकता शिकन माणूस. तर तुम्ही पाहू शकता लय त्रास झाला. शेवटी कसं तरी काहीही करून मले भाजा लागले ते आणि खा लागलं.
पोळीचा पुरा सत्यानाश झाला.
मित्रांनो, अशा प्रकारे माझ्या हातातली पोळी तुम्ही पाहू शकता. आता हे आपण ताव्यावर टाकू, तोपर्यंत एक लाईक करून द्या. ओके.
पोळीचा पुरा सत्यानाश झाला. मला काही बनवता नाही आली, पुरं खतम काम झालं. आता काहीही खा लागते.
माया हाताने बनवलेला स्वयंपाक पाहून आता मले लय मोठे मोठे लग्नातले कॉन्ट्रॅक्ट भेटणार आहे, कॅटरचे कामं भेटणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करून शेअर करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला स्वयंपाक कसा वाटला मा हातचा. हे ताव्यावरची पोळी. तर आता झाडझूड करून घेऊ आपण, कारण स्वयंपाक करून झाल्यानंतर असं पीठ वगैरे काही सांडलेलं असते, ते झाडणं आवश्यक असते आणि झाडून टाकल्यानंतर आपले रूम हे स्वच्छ होते आणि आपल्याला जेवण करायला बसासाठी मोकळी होऊन जाते.
पहिले झाडून टाकू. स्वयंपाक आपला पूर्ण तयार झाला.
त्यामुळे आपण आता पहिले झाडझुडीचे काम करून घेऊ आणि नंतर जेवण करायला बसू.
अशा प्रकारे मित्रांनो आपला स्वयंपाक झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता इथं आपण आणून ठेवलं. आता आपण जेवण करू. तुम्हाला मी दाखवतो काय काय बनवलं ते.
आता आपण इथं एक गडू पाणी आणून ठेवलं आणि जरासं सांडूनही ठेवलं. हे आपलं ताट, त्याच्यात वाटी आहे आणि इथं थोडंसं मीठ घेतलं आणि ह्या डब्यामध्ये आपल्या पोळ्या आहे, याच्यात भाजी आहे, याच्यात भात आहे. तर आता सर्वात पहिले मी तुम्हाला पोळ्या दाखवतो. हां मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या पोळ्या कशा झाल्या आहे. पोळ्या एक भाकरी काही समजून नाही राहिलं. दुसरी तुम्ही पाहू शकता. आणि याच्यात आहे भात. अरे बापरे, भातही जायला माहीतच नाही.
तर मित्रांनो, असं आपलं काम आहे. पोळ्या जायल्या, इकडं भाजी खराब झाली, तिकडं आपला भात जायला, असं बेकार काम आहे. आणि तुम्ही पोळी पाहिल्यात बरोबरच तुम्ही भाजी कशी आहे आणि भात कसा झाला याचा तुम्हाला अंदाज आला असेल. तर आता जाऊ द्या, जेवण करायला सुरुवात करू, कारण आपण खाल्लेलं कसंही असलं तरी चांगलंच असते ना, चांगलं वाटून आपण जेवण करून घेऊ. तर तुम्हाला मी टेस्ट सांगतो कशी झाली आहे इथं. मित्रांनो, आता वेळ आहे जेवण करायची. आपण आपल्या हाताने बनवलेला स्वयंपाक कसा झाला त्याची टेस्ट करण्याची. कसा जरी झाला असेल तरी तो आवडीनं खास लागते, कारण फेकून तर देऊ शकत नाही आणि उपाशी तर राहू शकत नाही. म्हणून मी ताटात भात, भाजी, पोळी आणखी बरंच काही जे काही आहे ते वाढून घेण्याचं काम आता चालू आहे. वाढून झाल्यानंतर जेवणाचंही काम चालू करू, नाहीतर उपाशी राहायची वेळ येईल.
आपण आता टेस्ट पाहू कशी झाली आहे भाजीची.
हा माझा भात, हे माझी भाकर, हे माझी भाजी. पहा कशी झाली. तर तुम्हाला हा आणि ह्या गंजाचा पा कसा धिंगाणा लागला, काया किट गंज झाला, पुरा भात जळला.